एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
महायुतीच्या विजयासाठी दत्तचरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे साकडे. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात लोकसभेच्या निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दत्तचरणी प्रार्थना करीत महायुतीच्या विजयाकडे साकडे घातले. काल सायंकाळी जयसिंगपूर येथे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेपूर्वी 7 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दत्त मंदिराला भेट दिली. यावेळी दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी यांच्या हस्ते त्यांचा शाल आणि दत्त प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभारी सरपंच रमेश मोरे यांनीही त्यांचा सत्कार केला. मुख्यमंत्री दत्त मंदिरात आल्यानंतर ब्रह्मवृंदाच्या मार्फत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्रीची महाआरती करण्यात आली. यावेळी महायुतीच्या विजयासाठी प्रार्थना केली. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, विश्वस्त संतोष खोंबारे, संजय पुजारी, पांडुरंग पुजारी, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, देवस्थानचे माजी अध्यक्ष विकास पुजारी, प्रवीण अनुजे, मुकुंद पुजारी, राजेंद्र ढवळे, संजय गवंडी, युवराज जगदाळे, संजय शिर्टीकर, प्रशांत गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी विवेक कांबळे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.